किलो गांजासह लाखांचा मुद्देमाल हस्तगत सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रचलेल्या सापळ्यात दोन कारसह एकशे पाच किलो गांजा हस्तगत करण्यात यश आलंय स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर व त्यांच्या पथकाने बुधवारी माडा तालुक्यातील मोडनीम ही लक्षवेधी कामगिरी पार पाडली या छाप्यात दोन वाहनांसह छत्तीस लाख रुपयांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही टोळी हा गांजा ओरिसा राज्यातून अकलूज जात होती असंही चौकशीत पुढे आलंय सोलापूर ग्रामीण पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी चोवीस जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना मिळालेल्या खबरीनुसार मोडनिम गावच्या जाधववाडी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील गोलाकार चौकात दुपारी दोनच्या नंतर त्यांच्याकडील वाहनाने काही इसम येणार असल्याची विश्वसनीय माहिती होती मारुती सुजुकी ब्रेझ हा पांढऱ्या रंगाची कार क्रमांक एम एच पंचेचाळीस ऑब्लिक यन सदुसष्ट बावन्न आणि रेनॉल्ट कंपनीची ट्रिबर सिल्वर रंगाची कार क्रमांक एम एच पंचेचाळीस ए क्यू अष्ट्याहत्तर एकवीस मधून हे गांजा हे अमली मादक पदार्थ ओरिसा अकलूजकडे घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली होती ही माहिती खात्रीशीर असल्याने त्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी सर्व स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे व पोलीस अंमलदार यांना सतर्क केले गांजा या अंमली पदार्थावर छापा घालण्यासाठी सर्व कायदेशीर प्रक्रिया पार पाडून पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी पथकास मोडनेम गावातून जाधववाडी गावाकडे जाणाऱ्या रोडवरील गोलावर चौक इथे सापळा लावला ती वाहने ही मोडनीम गावाकडून गोलाकार चौकात येत असताना सापळा पथकाने त्यास थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्या कारमधील चालकाने कार वेगाने अरण गावाकडे घेऊन पळून जाऊ लागले पोलीस निरीक्षक निरीक्षक सुरेश निंबाळकर धनंजय पोरे व पथकाने त्या कारचा शासकीय वाहनाने पाठलाग करत सुर्वे यांच्या वस्तीजवळ पळून जाणारे दोन्ही कार हे शासकीय वाहने अडवी लावून अडवण्यात आली त्यावेळी कारमधील दोन इस्मांना जागीच पकडण्यात आलं मात्र तिघे पळून जाण्यात यशस्वी झाले त्यातील मारुती सुझुकी ब्रेझा कार क्रमांक का एम एच पंचेचाळीस यन सदुसष्ट असून बावन्न पॉकेटमध्ये एकशे पाच किलो, एक किलो तीनशे ऐंशी ग्रॅम वजनाचा एकूण किंमती एकवीस लाख सात हजार सातशे रुपये व वा दोन्ही वाहनांची किंमत पंधरा लाख रुपये असा एकूण छत्तीस लाख सात हजार सहाशे

ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेश पांडे पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय बोरे यांच्यासह सहाय्यक पोलीस फौजदार श्रीकांत गायकवाड नीलकंठ जाधव मोहम्मद इसाक मुजावर पोलीस हेड कॉन्स्टेबल परशुराम शिंदे सलीम बागवान विजयकुमार भरले हरिदास पांढरे पोलीस कॉन्स्टेबल विनायक घोरपडे समर्थ गाजरे यांच्यासह पथकाने पार पाडली